Hingoli मध्ये वडद इथे पाण्याअभावी लाखो माशांचा तडफडून मृत्यू झाला. जिल्ह्यातील अनेक जलसाठे कोरडेठाक पडलेत. नागरिकांची हंडाभर पाण्यासाठी वणवण सुरू असताना Hingoli च्या वडद इथल्या लघु प्रकल्पात लाखो मासे तडफडून मेलेत. यावरूनच Hingoli ची पाणी टंचाईची दाहकता लक्षात येते. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांनी.
राज्यभरात तापमानाचा पारा चढलाय. Hingoli जिल्ह्यात सुद्धा 40 पार तापमान जाऊन ठेपलंय. परिणामी Hingoli जिल्ह्यात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. अनेक गावामध्ये पाण्यासाठी लोकांना वनवन भटकंती करावी लागते. मी सध्या Hingoli तालुक्यातील वडद या तलाव परिसरामध्ये आहे. हे 10 वर्षामध्ये पहिल्यांदाच तलाव जे आहे ते आटलेलं आहे. पण इथं बघू शकतात की अशा पद्धतीनं लाखो करोडो जे आहेत ती माशी या तलावातली जे हे तलाव कोरडं पडलंय, त्यामुळे मृतावस्थेत पडलेली आहेत. अशाच पद्धतीची स्थिती जी आहे ती जिल्ह्यामधील अनेक तलावामध्ये आहे. साधारणतः इथं 3 मध्यम प्रकल्प आहेत, धरणं आहेत.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
त्यातला सिद्धेश्वर धरणातलं जे पाणी आहे ते मृतावस्थेत गेलं आहे. तर 26 लघु प्रकल्प आहेत, त्यामधले 15 जे आहेत ते लघु प्रकल्प जोत्याखाली गेले आहेत. त्यामुळं Hingoli जिल्ह्यामध्ये साधारणतः 67 ठिकाणी विहिरी असतील, बोरवेल असतील, प्रशासनाच्या वतीनं अधिग्रहण करण्यात आलं तर शेकडो गावांची पाणी टँकरनं पुरवावं अशा पद्धतीची मागणी आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेशसह गजानन देशमुख, झी मीडिया, वडद, Hingoli.